मित्रांनो, आपण सर्व बघू शकतात की अभूतपूर्व अशी परिस्थिती आझाद मैदानात निर्माण झालेली आहे. एरवी ज्या आझाद मैदानात सायंकाळी पाच वाजेपर्यंतच आंदोलनास परवानगी असते, तेच आझाद मैदान सायंकाळचे साडेसात वाजत आलेले आहेत. तरीही हजारो शिक्षक, महिला भगिनी या आझाद मैदानात ठाण मांडून आहेत. सकाळी नऊ वाजेपासून महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यातील हे शिक्षक आझाद मैदानात अगदी साडेसात वाजत आले आहेत, तरीसुद्धा ठाण मांडून बसलेले आहेत. त्यांच्या समवेत सर्वच शिक्षक आणि पदवीधर आमदार हे सुद्धा आहेत, तसेच रोहितदादा पवार हे सुद्धा ठाण मांडून मांड बसलेले आहेत. चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा जो शासन निर्णय आहे, अगदी आठ नऊ महिने होत आले तरीसुद्धा शासनाने दिरंगाई केलेली आहे. एकीकडे लाडक्या बहिणींसाठी हजारो कोटी आणि विनाअनुदानित शिक्षक उपाशी पोटी अशीच अवस्था या सर्व शिक्षकांची आहे. दोन दिवसाचं आंदोलन सुरू आहे आणि सरकार म्हणतं की विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये. जर दोन दिवस शिक्षक म शिक्षक जर यांनी शिकवलं नाही तर जर विद्यार्थ्यांचं नुकसान होत असेल तर पंधरा वीस वर्ष बिनपगारी राबणाऱ्या या शिक्षकांचं, उपाशी पोटी राबणाऱ्या या शिक्षकांचं किती नुकसान झालं असेल हा प्रश्न अगदी गहन आहे. तोच प्रश्न सुटावा यासाठी महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यातील तालुक्यातील शिक्षक हे आपण बघू शकतो आझाद मैदान मुंबई येथे हजारोच्या संख्येने आझाद मैदान मुंबई या ठिकाणी जमलेले आहेत.
जरा खाली बसून घ्या.